तुरीला पाणी देण्यासाठी किंवा फवारणीसाठी एका साईडला वाकवणं किंवा मग एकात एक घालणं आणि वाट तयार करणं पाण्यासाठी आणि फवारणीसाठी योग्य आहे का, तर त्यांनी काय दुष्परिणाम होऊ शकतो, ह्या व्हिडिओमध्ये आपण याची चर्चा करू. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. मोठ्या प्रमाणावरती आपण व्हॉट्सअपला बघत असाल किंवा मग व्हिडिओ आपल्याला येत आहेत की शेतकरी मित्र मोठमोठ्या लाकडाने किंवा मग एखाद्या काडीना किंवा मग दांडीना त्याला एका तासामध्ये वाकवण्याचं काम केलं जातं आणि त्याच्यामध्ये तूर ही एकात एक घुसती किंवा मग एकात खाली सुद्धा जाते. तर जोपर्यंत हे तूर वरती सूर्यप्रकाशाकडे आहे तोपर्यंत जे काही पान आहे हे पानगळ किंवा फुलगळ हे होत नाही. पण ज्या वेळेस तुम्ही एकात सावलीखाली त्याला घालता त्यावेळेस त्याची 100% पानगळ आणि फुलगळ ही होणार आहे आणि होत असते. तर याचा मला अनुभव आलेला आहे. तुम्ही जर अनुभव घेतला नसेल तर कमीत कमी ह्यावर्षी एखादं झाड तुम्ही या सावलीला वाकून बघा, तर तुम्हाला त्याची पानगळ आणि फुलगळ झालेली नक्कीच दिसेल. तर शक्यतो तरी पाणी देण्याच्या कारणासाठी किंवा मग फवारणीसाठी ती वाकवण्याचा निर्णय हा चुकीचा ठरेल असं मला तरी वाटतं. हा निर्णय तुमचाच आहे, कारण की आपली शेती आपली प्रयोगशाळा असते. तर त्यासाठी आपण एक याच्या अगोदर यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ पोस्ट केला होता शेतकरी मित्रांचा, त्याच्यामध्ये त्यांनी एक फवारणी यंत्र तयार केलेलं आहे, जेणेकरून आपल्याच फाटीवरचा जो फवारा आहे त्याला वरती पाईप लावून आपल्याला कमी जागा लागेल. त्याच्यानंतर कारण की 10-10 12-12 फूट तूर वाढलेली आहे आणि तिला फवारता येत नाही, त्याच्यामुळं कमी जागा लागेल आणि त्याच्यामधून जाता येईल अशा पद्धतीनं तो फवारणी यंत्र बनवलेला आहे. त्याचा व्हिडिओ पाठीमागं आपण पोस्ट केलेला आहे. तर तसं जर जमलं तर बघा, कारण की आपण याच्यामध्ये फवारणीसाठी ट्रॅक्टरचं फवारणी यंत्र तयार केलेलं आहे, जेणे की याने आपण फवारणी केलेली आहे. पण ज्यावेळेस आपण त्याला वाकवतो त्यावेळेस मी जसं म्हणलं तसं फुलगळ आणि परिणामी आपल्याला उत्पन्न कमी येईल ही एक शक्यता होऊ शकते. तर नक्कीच या गोष्टीचा आपण विचार करा, तर त्यानंतर तूर दाबायचा निर्णय घ्या, असं माझी तरी आपल्याला विनंती आहे. यावर्षी चांगल्या प्रकारे तूर आपल्या हातात येईल असं आपल्याला तरी सध्या तरी एक आशा आहे, कारण की शासनाचा भाव जरी 6,000 असला तरी अजून चढ्या भावाने बाजारात तुरीची विक्री चालू आहे. तर त्याच्यामुळं आपल्याला चांगला भाव हा मिळू शकतो. तर त्याच्यासाठी आपण नक्कीच खबरदारी घेतली पाहिजे. फवारणीसाठी ज्या तुरीवर फवारणी मारली जाते त्या तुरीचं उत्पन्न चांगलं येतं हे आपल्याला माहिती आहे. त्यासाठी आपल्याला आता या तुरीचा जर विचार करता सांगायचं ठरलं तर आपण याच्यावर कोराजन आणि अँट्राकॉल, बुरशीनाशक अँट्राकॉल आणि जी काही कीडनाशक जी काही आळी येणार आहे आळीसाठी आपण कोराजनचा फवारणी घेतलेली आहे. तर त्याच्यामुळं सध्या एकाही प्रकारची कुठलीही प्रकारची आळी याच्यावरती दिसत नाही, त्याच्यामुळं आपल्याला सध्या चांगलं बॅकअप त्याने दिलेलं आहे. अशा प्रकारचं कुठलंही औषध तुम्ही मारा, जेणेकरून जर आपल्याला तुरीमध्ये जायला कमी जागा असेल किंवा मग जाता येत नसेल तर भरपूर औषधं आहेत.
भरपूर कंपन्याचे आहेत, जेणेकरून त्याला 25 दिवस 30 दिवस त्याचा कालावधी होऊ शकतो आणि आपल्याला चांगला त्याचा रिझल्टही येऊ शकतो. यावर्षी पाणी पाऊस भरपूर मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. जमिनीची पाणी पातळी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. आपली विहीर बाजूला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल तर चांगल्या प्रकारे पाण्याची जी लेवल आहे ही भरपूर मोठ्या प्रमाणावरती आता आपल्याला वरती आलेली आहे. याचा फायदा आपल्याला तुरीला पाणी देण्यासाठी होईल आणि यावर्षी तुरीचं पीकही चांगलं जोरात आलेलं आहे. त्याच्यासाठी नक्कीच तुम्हालाही भरपूर काही शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा, लाईक करायला विसरू नका आणि नवीन जर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून समोरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमुळे, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.